श्री शरद श्रीनिवासराव कुलकर्णी तसेच दिनेश सुरेशराव कुलकर्णी यांची ही शेती अतिशय अतिवृष्टी झाल्यामुळे तसेच अवकाळी पावसामुळे या जमिनीत पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. नदीचे पाणी घुसून ही अतिवृष्टीचा कारण दाखवण्यात आलेला आहे. अति या अतिवृष्टीमुळे पूर्णपणे शेत पाण्यात गेलेले आहे. तसेच जे सोयाबीन काढून ठेवलेले होते त्याचे पण पूर्णपणे बनीम आहे ती वाहून गेली. बऱ्याच बनमी या आ वरून पण वाहून आल्या. केलेला ढिगारासुद्धा या इथं आपण बघू शकता. ही दिनेश श्रीनिवासराव कुलकर्णी यांची, दिनेश सुरेश कुलकर्णी यांची ही बनीम आहे. तशीच ही वाहून गेलेली दुसऱ्याची बनीम आहे शरद श्रीनिवासराव कुलकर्णी यांची. हे पाणी आपण बघू शकता की ही नदीचे पूर पात्रातील पाणी वाहून इकडे आलेले आहे. हे बघू शकता आपण. जवळजवळ सहा फूट इथे पाणी थांबलेले असून पूर्णपणे सोयाबीन तसेच इतर तूर यांची नुकसान यामध्ये झालेली आहे.